पंचेचाळीस वर्षात तुम्ही जवळपास याच्यामधून सतरा करोड पंचवीस लाख बेचाळीस हजार पाचशे पाच रुपये तुम्हाला याच्यामधून मिळणार आहेत, बरोबर. हे सगळं आपण कॅल्क्युलेशन नुसार आलेलं आहे. मी याच्यामध्ये फक्त आठ टक्क्याचे रिटर्न इथे पकडलेले आहेत पुढच्या तीस वर्षानंतरचे, ओके. आणि शिवाय सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथे एकसष्ट करोड साठ लाख बावीस हजार सहाशे त्र्याण्णव रुपये तुम्ही तुमच्या मागच्या पिढीसाठी देखील इथे ठेवून जाणार आहात. रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna ह्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, मी कालच एक ऍड पाहिली एच डी एफ सीची, खूप छान ऍड त्यांनी लॉन्च केलेली आहे, जिंदगी के लिए एस आय पी. तर पहा की खूप अर्थपूर्ण ही जाहिरात आहे. आम्ही म्हणतो की तुम्ही म्युच्युअल फंड जे आहे ते म्युच्युअल फंडला जसं तुम्ही तुमच्या एका मुलाला सांभाळता, तुमच्या अपत्याला सांभाळता, तसंच जेवढा खर्च तुम्ही त्याच्यावर करता त्याच्या अगदी फिफ्टी पर्सेंट जरी खर्च जर तुम्ही म्युच्युअल फंडावर जरी केला, त्यालाही एक तेवढंच पंचवीस ते तीस वर्ष तुम्ही एक अपत्य म्हणून सांभाळलं तर हेच अपत्य तुम्हाला तुमच्या म्हातारपणी खूप चांगल्या पद्धतीने साथ देईल. आणि त्याचबरोबर तुमच्या पुढच्या पिढी म्हणजे तुमच्या पिढीला, पुढची जी काही तुमची पिढी आहे त्यांना देखील एक चांगल्या पद्धतीची एक मोठी संपत्ती तुम्ही त्यांना एक हस्तांतर करू शकता, तुम्ही त्यांनाही एक भेट म्हणून ती देऊ शकता. तर हेच आपण आज इथे समजावून घेऊ शकता की एस आय पीतून एस डब्ल्यू पी आणि एस डब्ल्यू पी आपलं रिटायरमेंटचं प्लॅनिंग आपण हे कसं करू शकणार आहे, तर हे आपण आज इथे समजावून घेऊया. तर मी जास्त तुमचा वेळ घेत नाही, आपण सिस्टीमकडे वळूया. तर पहा, इथे पहा की जसं की एक पंचवीस वर्षाची व्यक्ती आहे, जर तिने पंचवीस वयाच्या पंचवीसाव्या वर्षीच अवेअर होऊन स्वतःच्या रिटायरमेंटसाठी, कारण मी पहिल्यापासून तुम्हाला हे सांगते की इथे time is the value, power of compounding आणि मिळणारा सी ए जी आर. कारण आजकालची पिढी काय होते की फक्त रिटर्न्सच्या मागे पळत राहतात. आज अकाउंट पटकन ओपन केलं जातं पण ते सस्टेन केलं जात नाही, कारण त्याच्याविषयी नॉलेज नसतं. आणि म्हणूनच इथे ऍडवायझरचा रोल फार महत्वाचा असतो. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही एक अकाउंट योग्य पद्धतीने ओपन केलं म्युच्युअल फंडाचा, ती एस आय पी सुरू केली आणि ती कन्सिस्टंटली चालू ठेवली पुढील तीस वर्षात, तर काय मॅजिक होणार आहे ते आपण इथे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर यामध्ये आपण असं धरूया की जी काही पंचवीस वर्षाची व्यक्ती आहे त्यांना वयाच्या पंचावन्नाव्या वर्षीच रिटायर्ड व्हायचं आहे, ओके. तर आणि त्यांचा जो घर खर्च जो आहे तो पस्तीस हजार आपण इथे धरलेला आहे. तर पस्तीस हजार कसा, तर पहा की याच्यामध्ये त्यांचा जो खर्च म्हणजे तरुणपणाचा हा खर्च इथे धरलेला नाहीये. इथे असं धरा की तुमच्या जवळचे कोणी सिनियर सिटीजन्स असतील, तुम्ही हे ऍज अ उदाहरणाच्या स्वरूपामध्ये घेऊ शकता. तर तुमच्या जवळजवळ कोणी वयस्कर व्यक्ती राहत असतील, जोडपं राहत असतील किंवा तुमचे आई वडील सगळ्यात उत्तम तुमच्या जवळचं हे घ्यायचं म्हटलं तर, तर त्यांना किती खर्च येतो, म्हणजे अगदी ते जर समजा दोघं जण राहत असतील तर त्यांना किती घर खर्च येणार आहे, तर त्यांना फक्त घर खर्च जो येणार आहे तो आहे फक्त त्यांचा म्हणजे जे काही किराणा मालाचा वगैरे खर्च असेल, भाज्यांचा खर्च, त्याच्यानंतर जे काही हाऊस हेल्प हेल्प्स असतात त्यासाठीचा खर्च, वेगवेगळे रिचार्ज असतात, वेगवेगळी बिलं असतात, हे खर्च. आणि याच्यानंतर दुसरं म्हणजे की आपलं याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो खर्च आहे तो आहे की मेडिकेशन्स, ज्या काही त्यांच्या गोळ्या गोळ्या सुरू असतील बीपी शुगर यासारख्या आजारासाठी. आणि दुसरं मेडिक्लेम. मेडिक्लेम जरी आज वया साठीच्या वरच्या व्यक्तींसाठी घ्यायचं म्हटलं तर जवळपास साठ ते सत्तर हजार रुपये, दहा लाखाच्या म्हणजे दहा लाखाच्या पॉलिसीसाठी जवळपास साठ ते सत्तर हजार रुपये तुम्हाला खर्च करावे लागणार आहेत. तर याच्यामधला मी पस्तीस हजारामधील जवळपास दहा हजार रुपये हे मी फक्त मेडिकेशन्स आणि इन्शुरन्स यासाठी पकडलेले आहेत आणि पंचवीस हजार हा त्यांचा प्युअरली घर खर्च अशा पद्धतीने इथे पकडलेला आहे. तर पस्तीस हजार रुपये जर त्यांचा घर खर्च असेल तर त्या परिस्थितीमध्ये आपण म्हणूया की त्यांना आपण बारा टक्क्याचे रिटर्न्स यामध्ये पकडलेले आहेत. तर त्या परिस्थितीमध्ये तीस वर्षानंतर त्यांच्या हातामध्ये दर महिन्याला दोन लाख एक हजार रुपये असणं गरजेचं आहे, जेणेकरून हाच खर्च तो शांतपणे आणि त्याच पद्धतीने ते भागवू शकणार आहेत. ओके, आता याच्यामध्ये तुम्ही अगेन म्हणताल की एवढा ही अमाऊंट एवढी मोठी कशी वाढली, तर अर्थात माझा जो काही व्हिडिओ आहे एक करोडची किंमत सत्तावीस लाख, तो नक्की व्हिडिओ पहा. म्हणजे इन्फ्लेशनचा इम्पॅक्ट आपल्या जीवनावर कशा पद्धतीने येतो हे तुम्हाला याच्यामधून कळेल. दोन लाख रुपये आज जिथे तुम्हाला पस्तीस हजार रुपये लागत आहेत तिथे तीस वर्षानंतर तुम्हाला तोच खर्च भागवण्यासाठी त्याच पद्धतीने भागवण्यासाठी तुमच्या हातात दर महिन्याला दोन लाख रुपये असणं गरजेचं आहे, बरोबर. तर या या परिस्थितीमध्ये तुम्ही ही रक्कम कशी उभी करू शकता आणि याचबरोबर तुमच्या पुढच्या पिढीला देखील चांगल्या पद्धतीने संपत्ती कशी पास ऑन करू शकता हे आपण आता इथे पुढे पाहूया. तर पहा, याच्यामध्ये तुम्ही फक्त पंधरा हजार रुपयाची जर एस आय पी केली, मी अगदी हे कमीत कमी अमाऊंट सांगितलेली आहे, तर पंधरा हजार रुपयाची तुम्ही एस आय पी जर केली तर त्या परिस्थितीमध्ये आता इथे धरा की मी तुम्हाला असं म्हणेल की जसं आपलं इन्क्रीमेंट होतं तर त्याच पद्धतीने तुम्ही एक स्वतःला एक सवय लावली पाहिजे की मी माझी एस आय पी देखील थोडी थोडी का होईना वाढवत चालेल. ओके, सोप्या भाषेत आपण म्हणूया की याच्यामध्ये जी काही अमाऊंट आहे मी फक्त पाचशे रुपयांनी ही एस आय पीची अमाऊंट जी आहे ती मी वाढवेल दर वर्षाला. जी काही एस आय पीचा मी पंधरा हजार रुपयाची जर एस आय पी आज सुरू केलेली आहे तर मी ती पंधरा, याला मी step up S I P असं म्हणतो, तर पंधरा हजार रुपयाची रक्कम ती कॉन्स्टंट न ठेवता मी पुढील तीस वर्षामध्ये दर वर दर वर्षाला, म्हणजे आज माझी या वर्षी माझी जर पंधरा हजार रुपयाची एस आय पी तर माझी पुढच्या वर्षीची जी एस आय पी असेल ती पंधरा हजार पाचशे रुपयाची एस आय पी असेल, बरोबर. तर या परिस्थितीमध्ये लक्षात घ्या की तुमच्या हातामध्ये पुढच्या तीस वर्षात आपण फक्त बारा टक्क्याचे रिटर्न इथे कन्सिडर करून चाललेलो आहोत, म्हणजे बारा वर्षात आपल्याला ती पुढच्या तीस वर्षात मिळण्याची नक्की शक्यता जास्त आहे. आणि या परिस्थितीमध्ये तुमची जी काही इन्व्हेस्टमेंट होणार आहे तुमच्या ही थेंबे थेंबे आपल्या मराठी भाषेमध्ये आपण म्हणूया की ऐंशी लाख दहा हजार रुपये तुमची तुमच्याकडून ही इन्व्हेस्टमेंट केली जाणार आहे. ओके, आणि यामध्ये तुमचे पाच करोड चौऱ्याहत्तर लाख छप्पन्न हजार रुपये छप्पन्न हजार एकशे चौऱ्याहत्तर रुपये जवळपास जमा होतील तीस वर्षाच्या कालावधीमध्ये, बरोबर. तर पहा, तर आता आपण काय केलं की जी काही अमाऊंट ही आपली जी काही पाच लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयाची जी काही अमाऊंट आपली जी जमा झालेली आहे, ओके, जी आपले फंड जे काही उभे राहिलेले आहेत, कारण आपला याच्यामध्ये उद्देश काय आहे, आपलं तिसरं मूल आहे आणि तेच आपल्याला सांभाळणार आहे असं मी कुठेतरी यामध्ये म्हणेल. तर याच याच हीच अमाऊंट आपण अशीच्या अशीच म्युच्युअल फंडमध्ये ठेवली आणि याच्यामधून S W P systematic withdrawal plan सुरू केला. तर आणि आता वयाच्या पंचावन्नव्या वर्षी आपण इथे रिटायर्ड होणार आहोत, म्हणजे आपल्याला जवळपास असं धरू की आपण ओव्हरऑल जे काही मेडिकेशन्स आहेत किंवा ज्या काही आपले आपल्या काय म्हणतात की सायन्सची आपल्यावर जी काही कृपा आहे त्यामुळे आपण कुठे ना कुठेतरी शंभर वर्षापर्यंत इथे जगू. ओके, तर अशा पद्धती आता अर्थात लोक म्हणतात की आम्ही किती वर्ष जगू माहित नाही, पण आपण एक मॅक्सिमम कंडिशन इथे धरून चालूया आणि देव न करू तुम्हाला म्हणजे देवाच्या कृपेने तुम्ही शंभर वर्ष नक्कीच जगावं असंही मी देवाच्या चरणी प्रार्थना करेल. तर शंभर वर्षापर्यंत आपण जगलो तर या परिस्थितीत हे जे काही दोन लाख रुपये जे आहेत, ओके, मगाशी आपण म्हटलं की दोन लाख रुपयाची अमाऊंट आपल्याला दर महिन्याला इथे घेणं गरजेचं आहे. तरी पाच लाख पाच करोड चौऱ्याहत्तर लाख छप्पन्न हजार एकशे चौऱ्याहत्तरची अमाऊंट आपण जशीच्या तशी म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टेड ठेवलेली आहे. आणि याच्यामध्ये आता हे पहा की मी हे तीस वर्षानंतरच बोलतेय, म्हणजे आपला ग्रोथ रेट जो आहे जीडीपीचा ग्रोथ रेट त्यावेळी थोडा कमी झालेला असणार आहे, कारण आपण आता जे आहे आपण एक प्रगतिशील आहे आणि त्यावेळी आपण प्रगत कंट्री झालेली असेल, जसं आता अमेरिका आहे, चायना आहे, तसंच तीस वर्षानंतर आपण प्रगत कंट्री झालेले आहेत, आपले इथले इन्फ्लेशन देखील कमी झालेलं आहे आणि म्हणूनच कुठे ना कुठेतरी आपला जो काही एक्सपेक्टेड रिटर्न जे आहे ते आपण फक्त इथे आठ टक्क्याचं इथे पकडलेलं आहे, बरोबर. आणि याशिवाय याच्यामध्ये yearly increase in S W P amount, याच्यामध्ये आपण कारण दरवर्षी खर्च तर थोडे ना थोडे कुठे ना कुठे वाढत जाणार आहे, काही बाकीचे खर्च नाही वाढले तर याच्यामध्ये मुख्य म्हणजे एकतर इन्फ्लेशन अर्थात आहेच पुढच्या तीस वर्षानंतरचं देखील, आणि दुसरं म्हणजे की जे काही मेडिक्लेमचे जे काही मेडिकल चे खर्च असेल तेही याच्यामध्ये वाढलेले असेल, तर त्या दृष्टीने आपण दोन टक्केचा राईज याच्यामध्ये दरवर्षी वाढवत गेलेलो आहोत. ओके, म्हणजे दोन असं नाही की दोन लाख जर घेतलेले आहेत तर पुढच्या वर्षी मला दोन लाखच घ्यायचे, त्याच्यामध्ये दोन टक्क्याची वाढ आपण करत गेलेलो आहोत. तर या परिस्थितीमध्ये पहा की तुम्ही आणि इमिजिएटली आपण तीस वर्षानंतर ही इमिजिएटली म्हणजे छप्पन्नाव्या वर्षी ही एस आय पी आपली S W P systematic withdrawal plan ही अमाऊंट जी आहे ती आपल्या हातामध्ये यायला सुरू होणार आहे. तर या परिस्थितीमध्ये पुढच्या पंचेचाळीस वर्ष ही अमाऊंट निर्विघ्न आपल्या हातामध्ये येणार आहे. ओके, हे सगळं कॅल्क्युलेशन आपल्याला सांगते, फक्त आठ टक्क्याचे रिटर्न्स मी इथे पकडलेले आहेत. तर पहा की टोटल अमाऊंट विड्रॉन म्हणजे जवळपास या तुमचं जे काही छोटंसं पंधरा हजाराचं जे काही एस आय पीचं जे काही सीड होतं, छोटंसं जे काही रोपटं होतं तुमचं, जे काही तुमचं तिसरं मूल होतं, त्याच्यामधून जी काही अमाऊंट पाच करोड चौऱ्याहत्तर लाख रुपयाची अमाऊंट जी काही जमा झाली होती, परत तुम्ही ती इथे एस डब्ल्यू पीच्या मार्गातनं त्याच्यामधूनच जे काही त्याच्यामधून परत एकदा आता फळ फळ चाखायला सुरुवात केलेली आहे असं मी म्हणेल. तर ही जी काही आहे पंचेचाळीस वर्षात तुम्ही जवळपास याच्यामधून सतरा करोड पंचवीस लाख बेचाळीस हजार पाचशे पाच रुपये तुम्हाला याच्यामधून मिळणार आहेत, बरोबर. हे सगळं आपण कॅल्क्युलेशन नुसार आलेलं आहे. मी याच्यामध्ये फक्त आठ टक्क्याचे रिटर्न इथे पकडलेले आहेत पुढच्या तीस वर्षानंतरचे, ओके. आणि शिवाय सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथे एकसष्ट करोड साठ लाख बावीस हजार सहाशे त्र्याण्णव रुपये तुम्ही तुमच्या मागच्या पिढीसाठी देखील इथे ठेवून जाणार आहात वयाच्या शंभराव्या वर्षी नंतर, बरोबर. तर अशा पद्धतीने तुम्ही म्हणजे इथे जसं मी म्हटलं की पाचशे चाळीस विड्रॉल्स म्हणजे दोन हजार सत्तर पर्यंत तुम्ही याच्यामधून विड्रॉल घेणार आणि त्याच्यानंतर आता हे अर्थात हे इमिजिएटचा डेटा आहे म्हणून तुम्हाला इथे दिसतं, म्हणजे हे आजच कॅल्क्युलेशन देतोय हा, याला असं वाटतं की मी उद्यापासूनच याचं विड्रॉल घेणार आहे. तर आपण हे वर्ष तीस वर्षानंतरच्या गोष्टी बोलतोय. तर त्याच्यानुसार सतरा लाख पंचवीस सतरा करोड पंचवीस लाखाचं तुमचं विड्रॉल होणार आहे आणि त्याचबरोबर पिरियड एंड म्हणजे एंडला देखील तुमची एकसष्ट करोडची जी अमाऊंट आहे ती तुमच्या पुढच्या पिढीला तुम्ही देऊन जाणार आहात. तर पहा की खूप मोठा याच्यामधून तुमची संपत्ती जी आहे ती जमा होऊ शकते. म्हणूनच तुम्ही एस I पीला तुम्ही खूप हलक्यात घेऊ नका की एस I P खरंच जे काय एच डी एफ सी जी नवीन ऍड काढलेली की एस I P हे जीवन केली आहे, हे खरंच एक कुठे ना कुठेतरी हे जुळणारं वाक्य आहे. आणि हे तुम्ही याला एक तिसरं मूल म्हणून जर सांभाळलं तर तुम्हालाही तुमच्या अजन्म हे सांभाळेल आणि शिवाय तुमच्या पुढच्या पिढीलाही देखील ते खूप मोठी संपत्ती देऊन जाईल. तर अशा पद्धतीने एस I P कडून एस डब्ल्यू पी आणि एस एस डब्ल्यू पी कडून म्हणजे एक अनंत संपत्ती आपण आपण याच्यामधून उभी करू शकणार आहोत. तर आशा करते की दिलेली ही माहिती तुम्हाला आवडली असेल आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.